दर्यापूर शहरामध्ये चोरीच्या प्रमाणात दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. एकीकडे शहरातील घरफोडीचे प्रमाण वाढत असून दुसरीकडे आता बँक परिसरात सुद्धा भरदिवसा खुलेआम चोरी होत आहे. या संदर्भात स्थानिक पोलीस प्रशासनाचे दुर्लक्ष असल्याचा गंभीर आरोप आता दर्यापूरवासियांनी केला आहे. कारण दर्यापूर शहरात भरदिवसा सुरू असलेल्या चोरीमुळे नागरिकाच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. काही चोरटे हे सीसीटीव्ही कॅमेरेमध्ये कैद होऊन सुद्धा त्यांचा अद्यापही पोलीस प्रशासनाच्या वतीने शोध लागलेला नाही, ही सुद्धा एक गंभीर बाब आहे. विशेष म्हणजे आणखी दोन चोरीची घटना नुकत्याच दर्यापूर शहरातील महाराष्ट्र बँक समोर घडलेली आहे. अठ्ठावीस जून रोजी दर्यापूर तालुक्यातील शेतकरी सुधीर राजेंद्र टोळे, राहणार टाकळी, यांनी महाराष्ट्र बँकमध्ये पैसे जमा करण्यासाठी काउंटरवर पिशवी ठेवली असताना अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या पिशवीमधील चौऱ्याऐंशी हजार रुपये लंपास केले. तर दुसरीकडे काल नऊ जुलै रोजी बँकेच्या समोर एका अज्ञात मुलाने चेतन गावंडे, राहणार धामोडी, यांच्या मोटरसायकलवर लटकून ठेवलेल्या पिशवीमधून पंचेचाळीस हजार रुपये लंपास केले आहे. सदर दोन्हीही घटना सीसीटीव्ही कॅमेरेमध्ये कैद झालेले आहे. या संदर्भात फिर्यादी यांनी दर्यापूर पोलीस स्टेशन येथे तक्रार सुद्धा दाखल केली होती. मात्र या अज्ञात चोरट्यांचा शोध पोलीस प्रशासनाच्या वतीने अद्यापही लावण्यात आलेला नाही. भर दिवसा अशा प्रकारे खुलेआम चोरीच्या प्रमाणात वाढ झाल्याने स्थानिक गुन्हे शाखा झोपा काढत आहे की काय, असा गंभीर आरोप आता दर्यापूरवासियांनी केला आहे. भर दिवसा सुरू असलेल्या चोरींमुळे आता पोलीस प्रशासनावर सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. त्यामुळे आता वरिष्ठ अधिकारी या गंभीर बाबीकडे लक्ष देऊन या अज्ञात चोराचा शोध लावणार आहे का, हे पाहणे योग्य ठरणार आहे. किरण होले, Janvikas News, दर्यापूर.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.